हॅलो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मजेतच राहा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आज आहे ना गार्गीची अंघोळ पटक्यात झाली, रेडी पण झाली आणि सगळ्या गोष्टींमध्ये ती आज पुढेच होते. म्हणजे कसं झालं की मला आहे ना थोडं गोदडी वगैरे धुवायच्या होत्या, सो मी अंघोळ आहे ना लेट केली आज. म्हटलं परत ओली होईल आणि मग परत अंघोळ करण्यापेक्षा एकच सोबत सगळे कामं करून मोकळं झालं पाहिजे. तर पाहू शकतो मी गार्गीने मस्त अंघोळ झाली होती, रेडी झाली, केस वगैरे विंचरून घेतले आणि छान ती आता बसली होती तिचं तिचं काम करत. त्यानंतर आहे ना मी इकडे किचनच्या खिडकीमधून तुम्हाला हा व्ह्यू दाखवते, केवढा सुंदर आणि खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही ते वरचे वातावरण पहा, ढग वगैरे किती मस्त छान दिसत होतं. पाऊस पडल्यानंतर आहे ना खरंच खूप छान होऊन जातं वातावरण, पूर्ण सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण राहतं आणि खरंच झाडं झुडपं खूप छान वाटतं, छान थंडी थंडी हवा देखील येत असते. तर त्यानंतर आहे ना मी किचनमध्ये आले आणि तिचं मी आधी बदाम वगैरे जे भिजत घातलेलं राहतं रात्री, तर ते मी तिला देऊन दिलं. आणि हे जे आहे ना ते यात मी जिरं आणि शोप घातलेले आहे भिजत आणि एका याच्यात मेथीदाणे असं भिजायला टाकलेलं होतं रात्रीच आणि ते सकाळी ना मस्त गरम करून पिऊन घेते मी. सो मला इकडे गार्गीसाठी ना दूध गरम करायचं होतं, तर त्याआधी मी साय काढून घेतली. आणि खरं सांगू म्हणजे ना घरची जी साय असते तर तिच्यापासून जे तूप तयार झालेलं असतं ना तर त्याची चव पण वेगळी असते आणि खरंच खूप छान आणि मस्त असा वास येतो त्या तुपाचा आणि खूप मस्त पण राहतं ते. तर मी आता कधीपासून आहे ना घरच्याच म्हणजे जे दुधापासून आहे ना साय काढून तूप तयार करत असते. विकतचं तूप आहे ना मी आता थोडं अवॉइड करत असते, घरच्या घरीच बनवायचं प्रिफर करते. सो इकडे दूध वगैरे गरम करून मी गार्गीला देऊन दिलं आणि मुलांना आहे ना सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे झोपण्याआधी दोन वेळेस दूध नक्की द्या, खूप चांगलं असतं त्यांच्या शरीरासाठी पण. आणि बदाम देखील द्या तुम्ही, जे ड्राय नट्स असतात किंवा ड्रायफ्रूट्स असतात किंवा अशा काही गोष्टी असताना तर त्या नक्की द्या. याच्याने ना मुलांचं जे म्हणजे बुद्धिमत्ता जी असते ना तर ती खूप चांगली, म्हणजे तिचं त्यांचा जो पोषण जे त्यांना पुरेपूर पाहिजे ना ते अशा गोष्टींपासून मिळून जातं. जर ते खात नसतील तर त्यांना अंडे वगैरे असं काहीतरी देत राहा. सो मी ना गार्गीला असं दूध वगैरे सकाळीच देऊन देते, तर अर्धा कप का होईना किंवा त्यापेक्षा कमी का असेना, जर मुलांनी घेतलं ना ते तर बरं असतं, थोडंफार पण पिलं तरी बरं असतं. सो गार्गीला हातोहात मी ड्राय नट्स दिले जे मी बदाम भिजत घातलेले होते. सो दोन तिचे दोन माझे, जास्त नाही देत मी कारण ते पण गरम पडतात. आणि छान मस्त तिला दूध वगैरे देऊन दिलं, ते थंड झाल्यावर ती पिणार होती.
सो इकडे ना मी जे रात्री भिजत घातलेलं होतं मेथी दाणा आणि जे ओवांचं पाणी होतं, ओवा आणि शोप, तर ते सगळं पाणी मी इथं उकळून घेतलं, मस्त छान गरम करून घेतलेलं होतं आणि ते थंड झालेलं होतं थोडं बऱ्यापैकी, म्हणजे पूर्ण गार नाही झालं, थोडं नॉर्मलच झालेलं होतं. सो ते नॉर्मल राहिलं ना तर तेव्हाच त्याला प्यायचं, म्हणजे थोडं शेक देखील बसते आपल्या घशाला आणि गरम गरम पिल्याने थोडं फायदे देखील होता. सो पाणी मस्त आपलं झालेलं होतं आणि इकडे मी एक अर्धा निंबू घेतला आणि तो छान पिळून घेतला आणि त्याचं जे टरफललं होतं ना निंबूचं ते पाण्यातच टाकून दिलं मी, कारण ते पण छान असतं आपल्या शरीरासाठी, डिटॉक्स होतं त्याच्याने. आणि काळं नमक जे असतं ना ते घालायचं यात, तुम्हाला जर ऑप्शनल आहे काळं नमक आणि निंबू जर नसेल घालायचा, नाही नाही घालायचा चालतं तरीसुद्धा. मी याच्यासाठी घालते की चव थोडी चेंज होऊन जाते, म्हणजे प्यायला थोडं चांगलं वाटतं ते, असं माझ्याने पिलं जात नाही. सो त्या हिशोबाने मी काळं नमक आणि निंबू घेते. चला तर त्यानंतर गोधड्या माझं पाणीत वगैरे तर पिलं गेलंच होतं आणि आता गोधड्या वॉश करायला घेतल्या. आणि गोधड्या लिटरली मी सांगते कमीत कमी आता दोन महिने झाले की मी दोन महिन्यापासून आहे ना असं विचारच करते आहे की आज धुवू उद्या धुवू, असं करत करत आहे ना ते धुण्याचेच राहून गेले आणि दोन महिने झाले त्यांना अजिबातच धुतलेलं नव्हतं. सो एवढी घाण निघाली, एवढी घाण निघाली गोधडींमधून की अक्षरशः मला आहे ना म्हणजे नको नको वाटलं डायरेक्ट, एवढे हात पण दुखायला लागून गेले होते. खरं सांगायचं म्हटलं ना या गोष्टी ना महिने महिने जर केलं ना आपण तर बरं असतं. जर लोट अशी कोणती तरी साधारण म्हणजे कोणतीही गोष्ट घ्या, जर आपण ते काम लोटत राहिलं ना पुढे, आज करू उद्या करू, तर ते राहूनच जातं. आणि माझ्यासोबत तसंच होतं. मी गावाला चालले गेले मध्यस्थी, माझे दोन आठवडे तिकडे चालले गेले. त्याआधी मग असं मग घरी कोणी येणं जाणं चालू राहतं तेव्हा आपल्याला अशा गोष्टी म्हणजे जे काम असतं किंवा पसारा असतो तो काढता येत नाही. सो असं होऊन जातं आणि जे कामं राहतं ना ते राहून जातं. तर बाय the way मी ना त्यांना नुसतं आधी पाण्यातून काढून घेतलेलं होतं आणि मग नंतर छान वॉश केल्या होत्या. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, गोधड्या कसं ह्या आपल्या कधीही वापरात येणाऱ्या गोष्टी आहेत किंवा कोणी डेली वापरतो, कधी कोणी कोणी आलं तेव्हा वापरतो, पण त्यांना आपण असं सतत ठेवून देतो ना तर त्यांचा असा कोमट वास येतो. तर तसं न येता मग त्यासाठी करायचं काय, जेव्हा आपण गोधडी वॉश करतो ना त्यावेळेस आहे ना कम्फर्ट वगैरे किंवा असं जे असतं ना लिक्विड ज्याच्याने छान असा सुगंध येतो तो टाकायचा. मी कम्फर्टने मस्त छान असं वॉश करून घेते आणि गोधड्या आपल्या छान मस्त झालेल्या होत्या धुवून. त्यानंतर मी अंघोळ केली आणि मी देखील रेडी होत होती. इथं मी लावते ॲलोवेरा आणि कुकुंबरचं जेल. सो तुम्हाला माहितीच आहे ॲलोवेरा म्हणजे कोरफड आणि काकडी आपल्या चेहऱ्यासाठी किती छान आणि किती फायदेशीर आहे. सो त्याचाच तो जेल मी मी पण हा फर्स्ट टाईम यूज करते आहे. नाही तर मी नेहमी नुसता ॲलोवेरा जो असतो ना पतंजलीचा तर तो जेल यूज करते, पण ह्या वेळेस आहे ना ॲलोवेरा प्लस कुकुंबर हा जेल मी आणला आहे आणि याचे रिझल्ट खूप छान वाटतं आहे मला. आंघोळीनंतर मी लावत असते आणि रात्री पण झोपण्याआधी चेहरा धुतला की त्यानंतर लावते. त्यानंतर मी लावून घेतली होती टिकली आणि मग थोडं क्रीम वगैरे माझी जी बेसिक असते फेअर अँड लवली ती, आणि बाहेर गेटवरती आवाज आला, तिकडे जावं लागलं थोडं पाच मिनटं. आणि त्यानंतर हा लिप बाम आहे ना खरंच खूप छान आहे. तर मी पर्सनली तुम्हाला सांगते की लिप बाम नक्की लावत जा. अंघोळ झाली ना तर त्यानंतर लिप बाम लावून घ्यायचा.
आणि काही कलरवाले नसते ना, साधे साधारण पण लिप बाम मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, कलरवाले पण आहेत, पण लिप बाम लावायचे, कारण आपले होठ जे असतात ना ते दिवसभर फॅनमुळे किंवा हवेमुळे ड्राय झालेलं असतात आणि लिप बाम लावल्यामुळे ते छान सॉफ्ट आणि मॉइश्चरायझर त्यांना मिळत असतं. तर त्यानंतर हे ना मी देवपूजा करायला घेतली. अंघोळीनंतर आहे ना लगेचच देवपूजा केली ना तर खरंच खूप छान असतं, कारण आपण अंघोळ केल्या केल्यानंतर कुठे हात लावत नाही घरात, तर कोणत्याहीच गोष्टींना म्हणजे आपलं अंघोळनंतर शरीर एकदम शुद्ध झालेलं असतं, पूर्ण बॉडी आपली छान मस्त क्लीन असते आणि आपण असं कुठे बेड वगैरे कुठे बसत नाही. सो बेड वगैरे अंघोळनंतर किंवा आपण बेड वगैरेवरती बसलं किंवा असं कुठेही बसू बसून घेतलं किंवा म्हणजे अशा कोणत्याही गोष्टींना आपण टॉयलेट वगैरेमध्ये गेलं तर त्यानंतर अंघोळ त्यानंतर आहे ना देवपूजा करूच नाही मला तरी असं वाटतं, कारण ती निगेटिव्ह असते. आणि देवाच्या ठिकाणी ना म्हणजे देवाच्या ज्या गोष्टी असतात ना तर ते पूर्ण मन आणि शरीर शुद्ध राहिलं ना तर तेव्हा केलं तर अजून छान वाटतं मला तरी. आणि संध्याकाळचं पण तसंच असतं की संध्याकाळी पण आहे ना छान मस्त पूर्ण हात, पूर्ण पाय, चेहरा वगैरे पूर्ण क्लीन म्हणजे छान क्लीन झालं की हात वगैरे हातपाय धुतले गेले की मस्त फ्रेश झाल्यानंतरच मी देवपूजा करते, कारण तेच मला जास्त प्रिफर वाटतं. तसं केल्याने ना थोडं बरं पण वाटतं आणि असं मनात काही वाटत नाही की आपण असं पूर्ण दिवसभर टॉयलेट वगैरे किंवा या अशा तशा गोष्टींमध्ये गेलेलो असतो, हात वगैरे लागलेले असतात. सो म्हणजे तसं मला तरी वाटतं की नाही करायला पाहिजे. सो असो. तर त्यानंतर आहे ना मी मस्त छान सगळ्या गोधड्या टाकून घेतल्या आणि आता तरी ऊन आहे पण थोड्या वेळात आहे ना खूप जोराने पाऊस झाला होता. माझ्या म्हणजे लिटरली ए एक दिवस लागलाच हा गोधडी सुकवायला असं मला वाटतं. तर त्यानंतर आहे ना मी इकडे मटकीची भाजी बनवत होती. आम्ही दोघीजणच असल्यामुळे ना तर स्वयंपाकाचं काय करावं काय करावं म्हणून मी रात्री ना ही मटकी भिजत घातलेली होती. सो मस्त छान अशी मटकी माझी भिजून झालेली होती, पण तिला मोड नाही आले होते. मोड यायला तिला अजून चार पाच तास ठेवली असती ना तर छान मोड आले असते. सो इकडे कढई ठेवली, त्यात मस्त जिरं घातलं आणि तेल, जिरं आणि लसूण मस्त छान फोडणी दिली आणि मग त्यानंतर एक कांदा घातला मोठ्या साईजचा. तर तुम्ही याला भाजी देखील म्हणू शकता किंवा उस उसळ देखील म्हणू शकता. तर एक प्रकारे उसळसारखीच रा केली होती मी भाजी. सो एवढी भारी लागते ना, तर कारण कांदे ना पूर्ण थोडे गळू द्यायचे, म्हणजेच सॉफ्ट होऊ द्यायचे कांदे आणि मग त्यानंतर मसाले घालायचे आणि मग नंतर कां टमाटे घालायचे. मग मसाल्यांमध्ये चटणी पावडर, हळद आणि हा जो कांदा लसूण मसाला आणलेला आहे मी डीमार्टमधून, खरंच खूप छान आहे. याच्याने ना कोणती पण भाजी ना मस्त थिक पण होते आणि टेस्टी लागते खूपच. तर मी आता जवळपास ज्या ज्या भाजींमध्ये शक्य होतं ना त्या त्या भाजींमध्ये कांदा लसूण मसाला घालत असते, पण थोडी चव पण बदलते त्याच्याने. सो म्हणजे ज्या अशा गोडसर भाज्या किंवा जिथं आपण कांद्याचा वापर करतो किंवा लसण म्हणजे असे ठराविक भाज्यांमध्ये मी ते कांदा लसूण मसाला वापरत असते. चला तर टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी ना लगेचच मी नमक घालून घेतलं मस्त आणि मग त्यात घातली मी मटकी आणि छान असं मिक्स करून घेतले. आणि थोडंसं आहे ना कपभर पाणी घालायचं आहे मटकीमध्ये, म्हणजे जेणेकरून ती छान अशी शिजून जाईन. आणि वरती ना झाकण झाकल्यावरती पण मी पाणी घालते झाकणामध्ये, याच्याने ना खाली जे आपण जे पण पदार्थ आपले शिजत असताना तर ते चटकत नाही. सो वरून पण वाफेमुळे ते छान शिजले जातात. त्यानंतर साईड बाय साईड मस्त पोळ्या लाटून घेतल्या आणि आमच्या दोनच जणांचं असल्यामुळे ना गार्गीला आधी बसवलं, कारण तिला आहे ना एक ते दीड तास लागून जातो मटकीची भाजी खायला, कारण तिचे नाटकं राहतात, तिला मटकीची भाजी ना आवडत नाही. सो मी तरी तिला देत असते की तिला सवय पडायला पाहिजे म्हणून. आणि लिटरली तुम्हाला सांगू का, तिने खरंच एक तास लावला. आणि त्यानंतर मी जेव्हा बसली ना मी जेवायला तेव्हा ती माझ्यासोबतच माझ्या हाताने खाल्लं मग तिने, कारण तिच्या आवडीचं राहिलं ना तर मग ती लवकर खाऊन घेते. मुलांचं तसंच असतं, आवडीचं राहिलं की ते लगेच खाऊन मोकळे होतात, पण आवडीचं नसलं ना तर अजिबात खात नाही. पण मी एक सांगते की असे जे मोड आलेले पदार्थ असतात, मटकी किंवा त्याच्या व्यतिरिक्त ते मूंग वगैरे जे पण असतं ना उसळचे, तर ते नक्की तुम्ही बनवत जा, ते नक्की घेत जा, खात जा. आणि त्याच्याने ना खरंच आपलं शरीर चांगलं राहतं. आपलं शरीर निरोगी राहिलं ना तर आपल्याला थोडं दवाखान्याचे चक्कर कमी मारावे लागतात. म्हणजेच आपल्याला आपणच घरीच जर आपण आपल्या शरीरात चांगल्या चांगल्या गोष्टी टाकल्या ना, जेवढ्या शक्य होईल ना तेवढं जर घरचं चांगलं खायला खायचा प्रयत्न केला तर खरंच शरीर खूप चांगलं राहतं, मला तरी वाटतं. तर त्यानंतर आहे ना मस्त आम्ही जेवण करून घेतले दोघांनी मिळून. आणि नंतरचं मग थोडं खुशीचा टाईम होता झोपायचा, सो ती झोपली. आणि मग माझे बाकीचे उर्वरित पोछा वगैरे मारायचे कामं राहतातच. आणि मी पण थोडं दुपारच्या वेळेस आहे ना थोडं पाच दहा मिनटं स्वतःला देते, रेस्ट करते. म्हणजे झोपत वगैरे नाही मी, मला दुपारी झोप नाही लागत सहजासहजी, पण ठीक आहे. तर त्यानंतर देवपूजा ही संध्याकाळची माझी देवपूजा होती. आणि बस असा होता आजचा दिवस. आणि I hope तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. छान देवपूजा झाली आणि संध्याकाळी गाणे ऐकले, देवाचे गाणे कंपल्सरी असतात, वातावरण पाहू शकता. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.